अचलपूर तालुक्यातील मौजे खैरी पारधी बेडा येथे पत्नीच्या चरित्र्यावर संशय घेऊन वारंवार मारहाण करणाऱ्या पतीने अखेर तिचा बांबूच्या काठ्याने निर्घृण खून केला. फरार होण्याच्या तयारीत असलेल्या आरोपीला आसेगाव पोलिसांनी तत्काळ अटक केली. आरोपी जानराव उर्फ ज्ञान्या भोसले, वय वर्ष 35, हा पत्नी सबाना जानराव भोसले, वयवर्ष 32, हिच्या चारित्र्यावर सतत संशय घेऊन तिच्याशी भांडणे व मारहाण करीत असे. कोणी मध्यस्थी करायला गेले तर त्यांनाही शिवीगाळ करून मारहाण करीत असे. त्यांच्या दहशतीमुळे गावकरीही भांडण सोडवायला पुढे येत नव्हते. इतकेच नव्हे तर त्याने सासरे सासूला मारहाण करून घराबाहेर काढले आणि त्यांना भीक मागण्याची वेळ आणली होती. 3 डिसेंबर 2024 रोजी रात्री सुमारास 10 ते 12 वाजे दरम्यान पुन्हा भांडण झाले. यावेळी ज्ञानाने बांबूच्या काठ्याने सबानाच्या चेहऱ्यावर, छातीवर, पाठीवर, मांडीवर आणि पोटावर प्राणघातक मारहाण केली. यात सबाना जागीच ठार झाली. दोघांना दोन अल्पवयीन मुले आहेत. खून केल्यानंतर आरोपी सकाळी फरार होण्याच्या तयारीत होता. मात्र पोलीस पाटील धनश्री दीपक काळे यांच्या माहितीवरून आसेगाव पोलिसांनी शिताफीने सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. घटनास्थळी फॉरेन्सिक पथक व फिंगरप्रिंट तज्ज्ञांना पाचारण करून सबळ पुरावे गोळा करण्यात आले आहेत. आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार सूरज तेलगोटे, पोलीस उपनिरीक्षक सूरज सुसतकर, पोलीस हवालदार इजहार गनी, नागराज स्वामी, पंकज गावंडे, शोएब देशमुख, संभाजी टिपरे, राहुल चारथळ यांच्या पथकाने यशस्वी केली.